श्री गुरुचरित्र अध्याय एकविसावा.
श्री गणेशाय नमः. सिद्ध म्हणे नामधारका, ब्रह्मचारी कारणिका, उपदेशी ज्ञाननिका, तये प्रेत जननीसी. ब्रह्मचारी म्हणे नारीसी, मूढपणे दुःख करीसी, कोण वाचला धरणीसी, या संसारी सांग मज. उपजला कोण मेला कोण, उत्पत्ती झाली कोठोण, जळात उपजे जैसा फेन, बुदबुद राहे कोठे स्थिर. जैसा देह पंचभूती मिळोनी होय आकृती, वेगळी होता पंचभूती, अव्यक्त होय देह जाण. तया पंचभूतांचे गुण मायापाशी वेष्टोण, भ्रांती लाविली मी देह म्हणोण, पुत्र मित्र कलत्र मिशे. सत्व रज तमोगुण तया भूतांपासोण, वेगळाली केली लक्षण, होती ऐका एकचित्ते. देवत्व होय सत्वगुण, रजोगुण मनुष्य जाण, दैत्यांसी तमोगुण. गुणानुसारे कर्मे घडती, जेणे कर्मे आचरती, सुकृत अथवा दुष्कृती, तैशीच होय फळ प्राप्ती, आपुले आपण भोगावे. जैसी गुणाची वासना, इंद्रिये तयाधीन जाणा, मायापाशी वेष्टोणी गहणा, सुख दुःखे लिप्त करीती. या संसार वर्तमानी उपजती जंतु कर्मानुगुणी, आपल्या आर्जवापासोनी सुख दुःखादी भोगिती. कल्पकोटी वरुषे ज्यांसी असती आयुष्य देवऋषी, न सुटे कर्म तयासी, मनुष्याचा कवण पाड. एखादा नर देहाधीन, काळ करी आपुले गुण, कर्म होय अनेक गुण, देहधारी येणे परी. जो असे देहधारी तयासी विकार नाना परी, स्थिर नव्हे तो निर्धारी, आपुले पाप म्हणावया. या कारणे ज्ञानवंत संतोष न करी उपजत अथवा नरा होय मृत्यू, दुःख आपण करू नये. जधी गर्भसंभव होता काय दिसे आकारता, अव्यक्त दिसे व्यक्तता, सेवेची होय अव्यक्त पै. बुदबुद निघती जैसे जळी, सेवेची नष्ट तात्काळी, तैसा देह सर्व काळी, स्थिर नव्हे सर्वथा. जधी गर्भप्रसव झाले, विनाशी म्हणोनी जाणिले, कर्मानुबंधे जैसी फळे, तैसे भोगणे देहासी. कोणी मरती पूर्व वयेसी अथवा मरती वृद्धपणेसी, आपुले वर्जिती असती जैसी, तेने परी घडे जाण. मायापाशी वेष्टोणी म्हणती पिता सूत जननी, कलत्र मित्र तेने गुणी, आपुले आपुले म्हणती मूढ. निर्मळ देह म्हणो जरी, उत्पत्ती मांस रुधिरी, मळ मूत्रांत अघोरी, उद्भव झाला परियेसा. कर्मानुसार उपजतांची, ललाटी लिहितो विरंची, सुकृत अथवा दुष्कृतेची, भोग भोगणे म्हणोनी. ऐसे कर्म काळासी, जिंकिले नाही परियेसी, या कारणे देहासी नित्यत्व नाही परियेसा. स्वप्नी निधान दिसे जैसे, कोणी धरावे भरवसे, इंद्रजाल गारुड जैसे, स्थिर केवी मानिजे.
तुझे तूचि सांग वहिले, कोटी वेळा जन्म झाले, मनुष्य किंवा पशुत्व लाधले, पक्षी अथवा कृमिरूप. जरी होतीस मनुष्ययोनी, कोण कोणाची होतीस जननी, कोण कोणाची होतीस गृहिणी, सांग तुझे त्वा निश्चये. कवण तुझी मातापिता, जन्मांतरीची सांग आता, वाया दुःख करिसी वृथा, पुत्र आपुला म्हणोनी. पंचभूतात्मक देह, चर्म मांस अस्थि मज्जा समूह, वेष्टोनिया नवदेह, मळबद्ध शरीर नावे. कैचा पुत्र कोठे मृत्यू, वाया भ्रमोनी का रडत, सांडोनी द्यावे कैचे प्रेत, संस्कारिती लौकिकार्थ. येणे परी ब्रह्मचारी, सांगे तत्व विस्तारी, परिसोनिया विप्रनारी, विनवितसे तयासी. विप्र वणिता तये वेळी, विनवितसे करुणा बहाळी, स्वामी निरोपिले धर्म सकळी, परी स्थिर नव्हे अंतःकरण. प्रारब्ध प्रमाण म्हणो जरी, तरी का भजावा श्रीहरी, परीस संपर्क लोह जरी, सुवर्ण न होय कोण बोले. आम्ही पहिले दैवहीन, म्हणोनी धरिले श्रीगुरुचरण, अभय दिधले नाही मरण, म्हणोनी विश्वासलो आम्ही. आम्ही पहिले दैवहीन, म्हणोनी धरिले श्रीगुरुचरण, अभय दिधले नाही मरण, म्हणोनी विश्वासलो आम्ही. एखाद्या नरा येता ज्वर, धुंडीत जाय वैद्यघर, औषध घेऊनी प्रतिकार, सवेची करीती आरोग्यता. एके समयी मनुष्यासी, आश्रय करीती करुणेसी, साह्य होय भरवसी, आली आपदा परिहारी. त्रयमूर्तीचा अवतार, श्री नृसिंह सरस्वती असे नर, तेणे दिधला असे वर, केवी असत्य होय सांगे. आराधिले म्या तयासी, वर दिधला गा मजसी, त्याचा भरवसा मानसी, धरोनी होते स्वस्थचित्त. विश्वासुनी असता आपण, केवी केले निर्माण, कैसे झाले माझे मूर्खपण, म्हणोनी स्वामी निरोपिसी. या कारणे आपण आता, प्राण त्यजीन तत्वता, देह समर्पीन श्रीगुरुनाथा, वाढो कीर्ती तयाची. ऐकोणी तियेचे वचन, ओळखून भाव मन, सांगे बुद्धी तीस ज्ञान, उपाय यासी करी आता. विश्वास केला श्रीगुरूसी, पुत्र लाधला पूर्णायुषी, जरी आला मृत्यू त्यासी, घेऊनी जाय गुरुस्थाना. जेथे लाधला तुज वर, तेथे ठेवी कलेवर, पंचगंगा कृष्णातीर, औदुंबर वृक्षातळी. ऐसे वचन ऐकोणी, विश्वास झाला तिचे मनी, पाठी शव बांधोनी, घेऊनी गेली औदुंबरा. जेथे होत्या गुरुपादुका, आफळी शिर ते बालिका, रुधिरे भरल्या त्या पादुका, आक्रोशे रडे ती नारी. समस्त शोकाहुनी अधिक, साहवेना पुत्रशोक, क्षयरोग तोची एक, मातापितया मृत्युमूळ. ऐसे करिता झाली निशी, विप्र मागती प्रेतासी, म्हणती आक्रोश का हो करीसी, संस्कारुणी जाऊ आता.
मनुष्य नाही अरण्यात केवी राहू जाऊ म्हणत. जळू दे ओ आता प्रेत अहो कर्कशा म्हणेती ज्ञाती. काही केलिया नेदी प्रेत आपणासवे जाळा म्हणत. पोटी बांधोनिया प्रेत लोळतसे पादुकांवरी. म्हणती विप्र ज्ञाती लोक राहू नये राणी ऐक. तस्कर बाधा होईल देख जाऊ आता घरासी. जाऊ स्नान करुणी उपवास होय आजच्या दिनी. प्रातःकाळी येऊनी दहन करू म्हणताती. आजिचे रात्री प्रेतासी सुटेल वास दुर्गंधीसी. देईल आपोआप दहनासी त्रासू न जाणा कर्कशा. म्हणोनी निघती सकळ लोक राहिले तेथे जननी जनक. प्रेत देखोनी करीती शोक झाली रात्री परियेसा. निद्रा नाही दिवस दोन्ही शोक करीती जनक जननी. तीन याम होता रजनी झोप आली तियेसी. देखतसे सुषुप्तीत जटाधारी भस्मोद्धूलित. व्याघ्रचर्मे परिधानित रुद्राक्षमाळा सर्वांगी. योगदंड त्रिशूळ हाती आले औदुंबराप्रती. का हो शोक करिसी सती आक्रोशोनी आम्हावरी. काय झाले तुझिया कुमारा करू त्यासी प्रतिकारा. म्हणुनी दे तो अभय करा भक्तवत्सला श्रीगुरू. भस्म काढुनी प्रेतासी लावितसे सर्वांगासी. मुख पसरी म्हणे तिसी वायू पूर करू म्हणे. प्राण म्हणे वायू जाण बाहेर गेला निघोण. घातला मागुती आणून पुत्र तुझा जिवंत होय. इतुके देखुनी भयचकित झाली नारी जाग्रत. म्हणे आपणा कैसी भ्रांत पडिली असे प्रेतावरी. जे का वसे आपुले मनी तैसेची दिसे निद्रा स्वप्नी. कैसा देव नृसिंह मुनी भ्रांती आपणा लागली असे. आमुचे प्रारब्ध असे उणे देवावरी बोल काय ठेवणे. अज्ञान आम्ही मूर्खपणे श्रीगुरूवरी बोल काय. येणे परी चिंता करीत तव प्रेतासी झाले चेत. सर्वांगही उष्ण होत सर्व संधी जीव आला. म्हणे प्रेता काय झाले किंवा भूत संचारले. मनी भय उपजले ठेवी काढुनी दूर परते. सर्व संधीसी जीव आला बाळ उठोनी बैसला. म्हणे क्षुधा लागली मला अन्न दे की म्हणे माते. रुदन करीतसे तये वेळी आला कुमार माते जवळी. स्तन घालिता मुख कमळी क्षीर निघे बत्तीस धारा. संतोष भय होऊनी तिसी संदेह वाटे मानसी. कडे घेऊनी बाळकासी गेली आपुल्या पतीजवळ. जाग्रत करुणी पतीसी सांगे वृत्तांत तयासी. पती म्हणे तियेसी ऐसे चरित्र श्रीगुरूचे. म्हणोनी दंपत्य दोघे जाणा करोणी औदुंबरी प्रदक्षिणा साष्टांग नमुनी चरणा नाना परी स्तोत्रे करीती. जय जयाजी वरदमूर्ती ब्रह्मा विष्णू शिव जय शिवयती भक्तवत्सला तुझी ख्याती वासना पहासी भक्ताची. तू तारक विश्वासी म्हणोनी भूमी अवतरलासी अशक्य तू ते वर्णावयासी क्षमा करणे स्वामिया. बाळ जैसे कोपेसी निष्ठुर बोले मातेसी तैसे अविद्या मायापाशी तुम्हा निष्ठुर बोलिलो. सर्वस्वी आम्हा क्षमा करणे म्हणोनी घालिती लोटांगणे विनवोनिया करुणा वचने गेली स्नानासी गंगेत. स्नान करोनी बाळकासहित धुती झाली पादुकांचे रक्त औदुंबरा स्नपन करीत लाविती दीप तयेवेळी पूजा करीती भक्तीसी मंत्रपूर्वक विधींसी शमीपत्र कुसुमेसी पूजा करीती परियेसा. निरंजन तयेवेळा करीती गायन परिबळा अति संतोषी ती अबला भक्तिभावे स्तुती करीत. इतुके होय तो गेली निशी उदय झाला दिनकरासी संस्कारू म्हणोनी प्रेतासी आले विप्र ज्ञाती सकळ. तव देखती कुमारासी विस्मय झाला सकळिकांसी समाधान करीती हर्षी महा आनंद वर्तला. ऐसा श्री गुरुस्थान महिमा अखिल लोक लाधले कामा एकेकाची सांगता महिमा विस्तार होईल बहुकथा. पुत्रप्राप्ती वांझेसी स्त्रीप्राप्ती दारिद्र्यासी आरोग्य होईल रोगियासी अपमृत्यू न ये जाणा. सिद्ध म्हणे नामधारका स्थान महिमा ऐशी ऐका अपार असे सांगता देखा साधारण निरोपिले. तया औदुंबरातळी श्रीगुरु वसे सर्वकाळी काम्य होत तात्काळी आराधिता नरहरीसी. भाव असावा आपुले मनी पूजा करावी श्रीगुरु चरणी जी जी वासना ज्याचे मनी त्वरित होय परियेसा. हृदयशूळ गंडमाळ अपस्मार रोग सकळ परिहरती तात्काळ श्रीगुरुपादुकार्चिता. जो असेल मंदमती बधिर मुका चरण नसती औदुंबरी सेवा करीती सुधे होय सत्यमाना. चतुर्विध पुरुषार्थ तेथे होय निश्चित प्रत्यक्ष वसे श्री गुरुनाथ औदुंबरी सनातन. तया नाव कल्पतरू प्रत्यक्ष झाणा औदुंबरू जे जे मनी इच्छिती नरू साध्य होय परियेसा. किती वर्णू तेथील महिमा सांगता अशक्य असे आम्हा श्री गुरु सरस्वती नामा प्रख्यात असे परियेसा. गंगाधराचा नंदन सांगे गुरुचरित्र विस्तारुण भक्तिपूर्वक ऐकती जे जन सकलाभीष्टे पावती. म्हणून सरस्वती गंगाधर सदा श्री गुरुचरणी स्थिर उतरवी पैल पार इह सौख्य परगती. इति श्री गुरुचरित्रामृत गुरुमाहात्म्य परमामृत विप्रपुत्र संजीवनामृत निरोपिले असे येथे. इति श्री गुरुचरित्र परमकथा कल्पतरो श्रीनृसिंहसरस्वत्युपाख्याने सिद्धनामधारक संवादे बालसंजीवन नाम एकविंशोऽध्यायः.